गेल्या काही दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. गोंदिया जिल्ह्यातील रब्बी धान पिकाच्या कापणीला सध्या सुरुवात झाली आहे. अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये आता सध्या धान पीक कापणी करीत आहे आणि असे चित्र दिसून येत असताना ताराम फुंडे या शेतकऱ्याने धान कापून आपल्या शेतात वाळवण्यासाठी ठेवले आहे. पण जर पावसाने हजेरी लावली तरी याचा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. त्यामुळे आता धान पिकाला कोणतेही नुकसान नाही झाले पाहिजे अशी शेतकरी अपेक्षा करत आहे व झालेल्या नुकसानाची सरकारने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे.
तर नुकसान तर होईलच नाही, धान पाकर होईल ना जे आता. ह्या पावसाळा पाऊस आल्यामुळे धान पाकर होण्याची शक्यता आहे ना. काय दहा प पर्सेंट होऊनच गेला आहे. अजून येईल तर मग सौ टक्के होऊ शकते. आता का दहा प पर्सेंट पंचवीस पर्सेंट झाला आहे. कापणी कालचीच आहे पक काल पाऊस आला तर हा ओलावा झाला आता.
आज.
वाढण्याची ठेवले आहे तो. ते आम्हाला भरपाई मिळण्या मिळायला पाहिजे. शासनानं आमची भरपाई लवकरात लवकर देण्यात यावा किंवा मिळायला पाहिजे.